अवैधरित्या घुसखोरी करून राहणाऱ्या 8 बांगलादेशी नागरिकांना मध्यवर्ती गुन्हे शाखेने केले जेरबंद. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मध्यवर्ती गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने एका बांधकाम साईटवर बांगलादेशी नागरिकांची माहिती काढून तांत्रिक विश्लेषण करून सुमन कालाम गाझी, अब्दुल्ला अली मंडल, शाहीन मुफिजून मंडल, लासेल नूर अली शंतर, आझाद अर्शद अली मुल्ला, अलीम मंडल, अल अमीन शेख मोहसिन मुल्ला यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता ते बांगलादेशी नागरिक आढळून आले. सखोल चौकशीसाठी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार करीत आहेत आणि याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी माहिती दिली आहे.
नाशिक पोलिसांतर्फे अवैध बांगलादेशी नागरिकांच्या शोध मोहिमेसाठी काही काळापासून मोहीम राबवण्यात आलेली होती. मागच्या आठवड्यामध्ये क्राईम ब्रांच नाशिक शहर पोलीस यांना माहिती मिळाली की एक कन्स्ट्रक्शन साईट आहे ज्या ठिकाणी साधारण 600 लेबर काम करतायत. तर त्या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक हे आपली ओळख लपवून त्या ठिकाणी काम करत आहेत. तर त्या इन्फॉर्मेशनला वर्कआउट करण्यात आलं, जी गोपनीय इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यामध्ये आमच्या मागे हे जे सर्व क्राईम ब्रांचचे अधिकारी अंमलदार आहेत यांनी खूप अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. API माळी यांना इन्फॉर्मेशन मिळालेली होती. माळी साहेब कुठे आपण? अतिशय उत्कृष्ट इन्फॉर्मेशन मिळालेली होती आणि त्याच्यानंतर साधारण 4 दिवस ही सर्व टीम वेषांतर करून वेगवेगळ्या प्रकारचे वेश करून, कधी लेबरच्या वेशामध्ये किंवा कधी इतर कुठल्या वेगळ्या वेशामध्ये या कन्स्ट्रक्शन साईटला व्हिजिट करत होते आणि ही इन्फॉर्मेशन त्यांनी वर्कआउट केलेली आहे. काल त्यांना 8 बांगलादेशी नागरिक हे त्या कन्स्ट्रक्शन साईटवर निष्पन्न झालेले आहेत. त्यानुसार आम्ही ही केस केलेली आहे. याच्यामध्ये आम्हाला बांगलादेशचे जे ओळखपत्र आहेत, ही ओळखपत्र अशा प्रकारची त्यांच्यापैकी काही जणांकडे मिळालेली आहेत. काही जणांकडे जसे त्यांचे शाळेचे दाखले, ते बांगलादेशचा शाळेचा दाखला आहे किंवा बर्थ सर्टिफिकेट आहे, अशा प्रकारचे काही डॉक्युमेंट्स आम्हाला मिळालेले आहेत.
माननीय पोलीस आयुक्त सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे सर, माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे तसेच सूचनांप्रमाणे आम्ही काम करीत असताना मला गुप्त बातमी मिळाली की काही कन्स्ट्रक्शन साईटवर बांगलादेशी नागरिक काम करीत आहेत. त्यावेळेला सदर बातमीची खात्री करण्यासाठी आम्ही 4 दिवसापासून त्या ठिकाणी वेषांतर करून, काही मजुराचे वेषांतर करून तसेच सुपरवायझरचं वेषांतर करून त्या ठिकाणी मी व माझे सहकारी असे रेकी करत असताना त्यांचा ट्रॅक ठेवला आणि सदर बातमीची खात्री झाल्यानंतर सदर इसमांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
कोणाकोणाचं काय कर
स्वतः सुपरवायझर तसेच केलं होतं.
ज्यांचं नाव घेतील ते यायचं इकडे.
माझ्यातून सुपरवायझरचा रोल करणारे आमचे माझ्यासोबतचे API Chavan साहेब,
पुढे. ठीक आहे, नेक्स्ट घ्या.
तसंच माझ्यासोबत मजुराचा रोल करणारे वाघ सर, हवालदार वाघ आमचे असिस्टंट म्हणून जाधव मॅडम हे आपण आमच्यासोबत होत्या.
वाघ साहेब या पुढे.
तसेच मजुराचा रोल अजून महत्त्वाचा त्यांनी ज्यांनी बनवला ते आमचे पठाण, SI Pathan होते.
पठाण साहेब या पुढे.
आम्ही सर्व 4-5 दिवसांपासून त्या ठिकाणी रेकी करत होतो. रेकी करत असताना बांगलादेशी नागरिक असल्याची आम्हाला पूर्ण खात्री मिळाली. खात्री मिळाल्यानंतर आम्ही वरिष्ठांना ही माहिती दिली. वरिष्ठांकडून जसे आम्हाला सूचना प्राप्त झाल्या त्याप्रमाणे आम्ही छापा टाकून त्या सदर इसमांना ताब्यात घेतले. चांगला प्ले केला त्यामुळे ती बांगलादेशी कडची होती. तसेच गुप्त बातमीदाराला जे सांगितलं होतं त्याला सदर इस्मानची भाषेची कल्पना होती, त्यामुळे त्याने सुद्धा आम्हाला त्या बातमीचा दुजोरा दिला.
बांगलादेश
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी, पोलीस सहाय्यक उपनिरीक्षक शेरखान पठाण, किशोर देसले, बाळू बागुल, नामदेव सोनवणे, पोलीस हवालदार गणेश वाघ, प्रवीण बेटाळ, समीर चंद्रमोरे हिंडे, महिला पोलीस नाईक मनीषा जाधव, वैशाली घरटे, पोलीस अंमलदार अतुल पाटील, गौरव खांडरे, पोलीस अंमलदार युवराज कानमहाले, तसेच गुन्हे शाखा युनिट 2 वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, मनोहर शिंदे, मनोज परदेशी, पोलीस नाईक महेश ठाकूर यांनी संयुक्तरित्या ही जबाबदारी पार पाडली. मध्यवर्ती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, विश्वास चव्हाणके यांच्या पथकाने विशेष कामगिरी केली. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.